तरुणाने दारूच्या नशेत स्वतःचेच घर दिले पेटवून. डोंगरगाव येथील घटना. पुसद तालुक्यातील गौळखुर्दमधील डोंगरगाव येथे एका तरुणाने दारूच्या नशेत स्वतःचेच घर पेटवून दिल्याची घटना घडली आहे. दारूची नशा माणसाला कोणत्या थराला घेऊन जाईल याचा काही नेम राहिला नाही. दारूमुळे अनेकांचे घर संसार उद्ध्वस्त झालेत, परंतु दारूच्या आहारी गेलेल्यांचे व्यसन काही सुटता सुटेना. असाच एक प्रकार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता गौळ येथून जवळच असलेल्या डोंगरगाव येथे घडला. सय्यद समद सय्यद मुसा वय एकोणतीस वर्ष, राहणार डोंगरगाव या विवाहित तरुणाला दारूचे अतिव्यसन जडले. तो दारूच्या इतक्या आहारी गेला की त्याची पत्नी त्याच्या त्रासाला व व्यसनाला कंटाळून लेकरं बाळं घेऊन घर सोडून माहेरी निघून गेली. पत्नी घर सोडून गेल्याच्या रागात त्याने जास्तच दारू प्राशन करून एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता स्वतःच्या हाताने स्वतःचेच घर पेटवून अख्ख्या घराची राखरांगोळी केली. घरातील गॅसचाही स्फोट झाला. मात्र सुदैवाने गावकऱ्यांनी आग विझविण्यासाठी धाव घेतल्याने पुढील अनर्थ टळला.